गावाकडं मुलं शेती करतात आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी समजून घेत नाही, हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की मगाशी मी उदाहरण दिल्याप्रमाणे की शेतीला व्यवसाय म्हणून अजून बघण्याची मानसिकता शेतकरी पुत्रांची नाही. जग जेवढं झपाट्याने बदललं आहे त्याच्यामध्ये आजही लोक पारंपरिक पद्धतीने शेती करतात. जर तुम्ही विचारलं की किती लोकांनी सॉईल टेस्टिंग केली तर अर्धा माणसं म्हणजे एखादा दोन व्यक्ती शंभरात हात वरती करतो की मी सॉईल टेस्टिंग केली. आणि ज्याच्यामध्ये आपल्याला पीक घ्यायचं आहे त्याचंच जर तुम्ही टेस्टिंग केली नाही तर पुढचं पीकच तुमचं येणार नाही. उगाच शेजाऱ्यांनी नऊ गोण्या युरिया मारल्या म्हणून मी नऊ गोण्या युरिया टाकल्या माझ्या शेतात, तोच शेतकरी तीस टन घेतो, तोच शेतकरी दीडशे टन घेतो एका एकरातून ऊसाचं उत्पन्न. आणि म्हणून व्यवसाय म्हणून जोपर्यंत युवक बघत नाही त्याला त्याचं तोपर्यंत त्याला पर्याय नाही आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी समजून घेत नाही. कारण की वर्षभर ते पिकवायचं आणि आपण देतोय, त्याला व्हॅल्यू ॲडेड जोपर्यंत करत नाही. टोमॅटो टोमॅटोची प्युरीला व्हॅल्यू जास्त आहे, नुसत्या टोमॅटोला भाव कमी, पण टोमॅटोची प्युरी करायला काय फारसं खर्च नाही. आमच्या गावात एक गाव आहे ते दहा बारा कोटीचे नुसते टोमॅटो विकतं दर वर्षाला, पण एका शेतकऱ्याने लावला असतं तिथं व्यापारी नसते आले. तिथं देशभरातून आता व्यापारी येतात, सीझनमध्ये त्यांचे तंबू लावतात आणि चांगले भाव देऊन जातात शेतकऱ्यांना. आठशे शेततळं, हजार दीड हजार शेततळं झाले गावाकडं. शेततळं पूर्वी नव्हते, आपण फक्त शेतीसाठी पाण्यासाठी ते शेततळे वापरतो. पण मासे जर टाकले शेततळ्यामध्ये तर त्याचं उत्पन्न अर्ध्या एक एकराच्या शेततळ्यातून तुम्ही एक ते दोन लाख रुपये सहज कमवू शकता. आता हे पण मग टाकायचे कोणी मासे आणि ते मासे नेणार कोण, काढणार कोण, हे सगळी इकोसिस्टीम जेव्हा ॲग्रिकल्चर व्यवसायाच्या अनुषंगाने तयार होत नाही तोपर्यंत ते धजावत नाही. तर आता तिथं ही आठशे हजार शेततळे आहे, सगळे मिळून आपण करूया, सगळे मिळून आपण बीज घेऊया, बीज स्वस्तात पडल. मासे पकडायचे म्हटल्यावर आदिवासी बांधवच लागतात, मग गावाकडं आमच्याकडं आदिवासी बांधव आहे त्यांना रोजगार मिळतो. ते जे काय इकडं तिकडं आज जात आहे तर ते मासे पकडायचं काम त्यांच्याकडं, खाद्य लागतं, मग खाद्य कोणीतरी दुकान टाकतं, खाद्य दुकान त्या माशांसाठी लागणारं, अशी ती इकोसिस्टीम तयार होऊ शकते. आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी आपली देशाची जवळपास साठ टक्के लोक हे कृषीप्रधान देश आहे आणि साठ टक्के लोक हे ॲग्रिकल्चरवर डिपेंडंट आहे. सर्व्हिस इंडस्ट्रीला लिमिटेशन्स आहे. आणि साठ टक्के करोनामध्ये फक्त एकमेव पॉझिटिव्ह जी डी पी होती ती ॲग्रिकल्चर होती, तेवढंच एक पॉझिटिव्ह होतं. गावाकडच्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा जगात काय विकतं याचा अभ्यास केला पाहिजे आणि जगात जे विकलं जातं तेच आपल्या शेतात पिकवलं पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. कारण की आज जगाच्या पातळीवर कशाची डिमांड आहे, तुम्ही एक्सपोर्ट काउन्सिलच्या वेबसाईटवर गेले तर कळतं काय एक्सपोर्ट होतं आणि काय इम्पोर्ट होतं आहे, आणि तेवढंच तुम्हाला करायचं आहे. नाशिकसारख्या शहरामध्ये द्राक्ष आठ दहा हजार कंटेनर्स जात आहे. प्रॉब्लेम काय होता की युरोपमध्ये विशिष्ट वेळेमध्ये साऊथ अमेरिकेचे द्राक्षे येतात, त्याच्यानंतर आफ्रिकेचे येतात आणि मध्ये गॅप फिलिंगसाठी द्राक्ष भेटत नाही त्यांना, टेबल ग्रेप्स. मग त्यावेळेस ते इंडियाकडे वळाले. हळूहळू इथली इकोसिस्टीम तयार झाली. सह्याद्रीसारखी कंपनीज, अनेक कंपनीजनी पुढाकार घेतला आणि ते सगळं शेतकऱ्यांना आज सर्टिफिकेशन असतील, हे असतील, हे सगळं झालं. आज त्या भागात सगळी इकॉनॉमी बदलून गेली. Wine capital of India Nashik होऊन गेलं. ह्या जागतिक पातळीवरच्या अपॉर्च्युनिटीज हेरून त्याचं सोल्युशन जर आपण देऊ शकलो तर आपल्याकडं त्याच्यासारखं काही नाही. त्याच्यामुळं जगाचं ॲग्रिकल्चर हब म्हणून जर भारत झाला तर जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो तो भारत होऊ शकतो आणि श निश्चितपणाने युवकांनाही रोजगार मिळू शकतं, इकॉनॉमी वाढू शकते. Five trillion economy, ten trillion इकॉनॉमीचे स्वप्न आपण बघतो आहे, त्याच्यात कृषी क्षेत्राचा मोठा वा वाटा होऊ शकतो. काही सीमेवरच जाऊन देश सेवा केली पाहिजे असं काही नाही. युवकांनी आपल्या ग्राम ग्रामीण भागात राहून आपल्या परिसरातली जरी इकॉनॉमी बदलली तरी ती देश सेवा केल्याच्या तुलनेने तेवढीच आहे.